आई वडील कमी शिकले असले तरी त्या मुलांना ते शिकवतात. शिकवल्यानंतर पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी येऊन त्यांना क्लासेसला पैसे देतात आणि त्यानंतर काय होतं तर पेपर फुटी. अनेक वेळा मुद्दा इथं मांडला, तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा हा मुद्दा मांडल्यानंतर आम्हाला उत्तर मिळतं की आजची पिढी सिरियस नाही. हजार रुपये आम्ही असेच लावतो अं, युवा पिढी तिथं सिरियस होण्यासाठी. हे सगळे पुरावे आहेत, ज्याच्यामध्ये एफ आय आर केला गेला. एफ आय आर तर तुम्ही बघितला तर तिथं सोलापूरला एफ आय आर झालेला आहे, सांगलीला एफ आय आर झालेला आहे, नगरला एफ आय आर झालेला आहे, एका नायब तहसीलदारने एफ आय आर केलेला आहे. आणि मी जेव्हा हा मुद्दा इथं मांडला आणि जे काय पेपरमध्ये आला आणि तिथले युवा जो बोलतोय की एका तलाठीला वीस वीस लाख रुपये घेतले अध्यक्ष महोदय, आणि मी फक्त हा मुद्दा मांडला, युवांची बाजू मांडली, तर आम्हाला मंत्री महोदय महसूल काय बोलतात, ह्यांच्यावर कारवाई. अरे कारवाई करायची करा, आम्ही नाही घाबरत, आम्ही लोकांची बाजू घेतच राहणार, आम्ही या बाबतीत कुठेही हलगर्जीपणा करणार नाही. त्यामुळे माझ्यावर कारवाई करून जर ह्याच्यावर एस आय टी लागत असेल, ह्याच्यावर कुठेतरी लक्ष दिलं जात असेल, ह्याच्यावर जर इन्व्हेस्टिगेशन या पेपर फुटीवर होणार असेल तर मी जेलमध्ये पण जायला तयार आहे, पण या बाबतीत एस आय टी झाली पाहिजे. का तुम्हाला पेपर फुटी करायचीच आहे का, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करायचाच आहे, पैसा घेतल्याशिवाय नोकरी द्यायचीच नाही, असं जर ठरवलं असेल तर तुम्ही सांगा.
देशात पेपरफुटीच्या घटना वाढल्यानंतर यावर्षीच फेब्रुवारी महिन्यात संसदेनं हा कायदा केलेला होता, जो आता तातडीनं लागू करण्यात आलाय.